नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे स्वतंत्र पोलीस ठाणे होण्यासाठी अनेक वर्षांपासून गृह खात्याकडे प्रस्ताव पाठवून देखील स्वतंत्र पोलीस ठाणे होऊ शकत नसल्यानं माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन भाऊ काकडे यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यांसाठी पोलीस दूरक्षेत्रासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी आंदोलनकर्त्यांचा महत्त्वाचा प्रश्न असल्यानं वरिष्ठांपर्यंत माहिती पोहोचवून प्रश्नमार्गी लावण्याचे आश्वासन दिले. बीड जिल्ह्याच्या सरहद्दीला बोधेगाव हे लागून असल्यानं गुन्हेगार या परिसरात गुन्हे करण्यासाठी येत असल्यानं आणि पोलिसांचे मनुष्यबळ कमी पडत असल्यामुळे येथे स्वतंत्र पोलीस ठाणे होणे गरजेचे आहे. यावेळी कसमभाई शेख, मुसाभाई शेख, सर्जेराव घोरपडे, संतोष चिंतामणी, महादेव घोरतळे, युनुसभाई सय्यद, सदा गायकवाड, भगवान मिसाळ, बाबा पठाण, गणेश आधापुरे आदींसह परिसर परिसरातील ग्रामस्थ, व्यापारी, दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गावातील परिसरातील सर्व शेतकऱ्यातील, व्यापाऱ्यातील सर्व लहान थोर कुटुंबातील गोरगरिबांनी येऊन पाठिंबा दिला आणि या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या, एक नंबरची मागणी होती आपली बोधेगाव येथील पस्तीस गावातील जे आपले का का पोलीस कर्मचारी असतील, या पोलीस कर्मचाऱ्याच्या आम्ही दहा कर्मचारी आणि एक पी एस आयची जी मागणी केली होती आणि स्वतंत्र पोलीस स्टेशनची, स्वतंत्र पोलीस स्टेशनच्या काही त्रुटीमुळं जो प्रस्ताव मागं आलेला आहे हा प्रस्ताव परत पाठवण्यात येईल आणि याला तुम्हाला आम्ही सर्व सहकार्य करू असं नांगरे साहेबांनी आम्हाला शब्द दिला. आणि या आमच्या ओपीला सात कर्मचारी आणि एक पी एस आय अशी दोन ग्वाही दिली. दोन दिवसात आम्हाला तुम्हाला स्टाफ पूर्ण देतो होता सातचा आजचा आणि उद्याचा प्रस्ताव पाठवून देऊ अशी त्यांनी ग्वाही दिली. दुसरा असा आमचा बोधेगाव बाजार तळ असा बाजारपेठा गुरुवारचा बाजार असतो. या बाजारामध्ये भाजीपाल्याच्या बाजारात जे मंगळसूत्र चोर, दर बाजारी मोबाईल चोरी, तर याच्यासाठी आम्हाला लेडीज स्टाफ पाहिजे होता. तर तो त्यांनी सांगितलं आम्ही लेडीज स्टाफ दर गुरुवारी तुम्हाला लेडीज स्टाफची पूर्तता करू. आणि बाजार दर बा दर बाजारी जो ट्रॅफिकचा प्रश्न होता, या ट्रॅफिक प्रश्नासाठी आमचे कर्मचाऱ्यांना दोन कर्मचाऱ्यांना तिथे सतर्क राहण्याचे सांगून सकाळी सात ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अशी त्यांनी ग्वाही दिली. आणि या शाळा कॉलेज आणि शाळा असन कॉलेज असन या कॉलेजच्या संदर्भात जो रो रूम असतील यांचे प्रत्येक कॉलेजवरचे सी सी टी कॅमेरे चेक करून जे मुलं त्यांना त्रास देत असतील मुलीला, अशा मुलावर आम्ही शंभर टक्के कारवाई करू, अशी एक त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आणि या गावामध्ये या ज्या ड्रोनचा जो प्रकार चाललेला आहे, या ड्रोनचा प्रकार लवकरात लवकर त्याचा खुलासा होईल आणि ड्रोनचा आणि चोरीचा काही संबंध नाही असा समाधान नांगरे पी I साहेब यांनी शब्द दिला आणि ह्या मुद्द्यावर आम्ही आमचं आंदोलन मागं घेतलं.